नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी मी लवकर उठून आंघोळ केलेली आहे आणि तुमची भूमी वहिनी अजूनही पारुशी आहे. म्हणजे सकाळ सकाळ उठून पहिले भांडे घासते म्हणे. मी पहिले भांडे घासून घेते आहो. हे बघा.
शांत बसा.
हां.
आजच पारुशी मी, नाही तर रोज तुमच्या आधी उठून आंघोळ केलेली आहे.
काय, किती वाजता उठते तू?
रोज उठते मी 7 वाजता, 6:30 वाजता.
हां. हां, अजून?
अजून काय, खरं तेच सांगते.
मी ती परत अशी नाही धुवायची माहिती का? परत धुवायची एक कला असते, एक आर्ट असतं.
आर्ट दाखवायला आधी का नाही आले, सगळे घासल्यावर आले.
हां, तर भूमी, एक कमेंट होती, सगळ्यांचीच एक कमेंट होती, म्हणजे नाही सगळ्यांची नाही, एका ताईंची कमेंट होती की माझं नाव तुम्ही व्हिडिओमध्ये नाही घेतली. तर अंजली ताई वाघमारे, बरोबर ना?
घेतलं हा, त्यांची भरपूर व्हिडिओ ना कमेंट्स होते.
हां, अंजली ताई वाघमारे, तुमच्या आज कमेंटमध्ये नाव घेऊन टाकलं डायरेक्ट शेवट. अहो विसरून जातो आम्ही, विसरून जातो माहिती आहे का? दरवेळेस असं चष्मा काढून ठेवतो थोडा वेळ, मग असं भारी हँडसम दिसेल ना मी.
हा, मग थोड्या वेळाने परत डोकं दुखायला लागलं का मग संपला विषय.
भूमी, कालची पावभाजी काय झाली होती बाई, आहा.
मी केली नव्हती, मम्मींनी केली होती.
हा हा, तुला मी केली होती, दिलंच नाही. हा बोल ना. माणसं कामामध्ये व्यस्त असते.
मी काय म्हणते, दूध घेऊन यायला सांगितलं मी ह्यांना, तर एवढे नखरे करून राहिले नाही.
तर मित्रांनो, दूध आणायचे जे पैसे होते ना ते भूमीने खर्च करून टाकले.
शांत बसा, मी नाही खर्च केले, स्वतःकडे ठेवले होते, तुम्ही खर्च करून टाकले ते सांगा ना.
भूमीने दूध आणायचे पैसे भूमीनेच खर्च करेले. हा, खरं आहे का खोटं आहे?
मी कुठून खर्च करू? माझ्या फोनमध्ये जीपे नाही, काय नाही, मी कुठून खर्च करू? मी यांच्या अकाउंटला पाठवून ठेवले सगळे पैसे आणि यांनी सगळेचे सगळे खर्च करून टाकले.
काय खोटं बोलती? माझ्या अकाउंट, माझा मोबाईल नाही घरीच असतो आणि त्याच्यावर ना फोनपेचं किंवा सगळं माहिती आहे हिला.
शांत बसा.
हिला सगळं येतं चालवता. ही फक्त आता अशी म्हणते मला काही येत नाही, मला काही येत नाही. ही माझा मोबाईल घेऊन जाती, तिथं स्कॅन करते, धपाधप धपाधप पैसे मारून टाकते आणि नंतरून संपल्यानंतर अहो ती पैसेच नाही उरले हो.
काही पण खोटं नाही सांगायचं असं.
हां घे बरं माझी शपथ, तू पैसे नाही मारले.
तुमची शपथ, पैसे मारलेच नाही मी जे तुमच्याकडे ठेवायला दिलते ते. मी एकदा फक्त घेऊन गेले होते, ते पण माझ्यासोबत ताई होत्या म्हणून. अजून मला जीपे नाही चालवता येत, ठीक आहे? माझ्या फोनमध्ये अजून जीपे नाही.
तुझे पैसे मी कशाला खर्च करू?
मग कुठे गेले पैसे माझे?
तुझे पैसे आलेच नव्हते.
शांत बसा.
हा.
आलेले तुम्ही खर्च केले.
हिला मी म्हणजे ब्लाऊज शिवायला हिला मी चांगले 500 रुपये दिले होते बरं का.
शांत बसा, ब्लाऊज शिलाईचे पैसे खर्च केले.
हा, नाही ब्लाऊज शिवाय हिने खर्च केले हिने. ब्लाऊज शिवायचे म्हणजे हिला मी किती रुपये दिले होते?
कोटात
500 रुपये दिले होते. आणि त्या ती
दहा हजार म्हणा ना, 500 कशाला म्हणता? कोटात.
10,000 नको, खोटं नाही बोलत मी, जे आहे ते खरं बोलायचं. हां, एवढे पैसे दिल्यानंतरून 500 रुपये, आता 200 रुपये शिलाई, 250 रुपये शिलाई समजा इथले भारी शिवल्यानंतर मग 350, 350, 300 रुपये धरा गोंडे बिंडे लावून.
बघा यांना किती माहिती आहे ब्लाऊजचं.
हा, मग मला माहिती आहे बाई.
हा का?
मम्मीला घेऊन जातो तेव्हा बोलत असतात ना, मी ते ऐकत असतो.
अच्छा, मला वाटलं.
मला दुसऱ्या कामं काय ग, इकडचं ऐकत तिकडे ऐकायचं बस.
आणि पैसे खर्च करायचे.
कोणी तुझे पैसे मी अजिबात खर्च करेल नाही ना तर लय मारेल.
मला लय राग, मम्मी नाही येऊ द्यावं फक्त वरती सांगते तुम्हाला.
सगळे पैसे खर्च तू करते भूमी.
मम्मीला सांगणार आहे मी का तुम्ही कसे पैसे खर्च करते माझे.
काय आले भावाचे मुरमुरे?
भांडे.
काय कोथिंबीर म्हणे का केसा कोथिंबीर?
कोथिंबीर.
नको कोथिंबीर नको, आमची तिकडं बाहेर 10 रुपयाला दोन आहे.
घ्यायची कोथिंबीर.
घ्यायची दे पैसे चल.
पैसेच नाही, तुम्ही खर्च केले.
मी एक रुपये खर्च केला नाही भूमी, तू पैसे खर्च केले.
आता माझ्याकडचे पैसे मी तुम्हाला जन्मात पाठवणार नाही कधी.
माझ्याकडचे हवा कशी बोलते बरं का आता. ओ कोथिंबीर घ्यायची हिला.
अशी एडीजाळी करते ना म्हणून मम्मीचा मार खाते, बरोबर आहे तुम्ही.
काय भूमी?
तो साबण द्या त्याला फोडून भांड्याचा.
कोणता? पाहिलं ना, असे कामं सांगते रोज. काय करू तुम्हाला, काय सांगू आता.
मग आता सकाळ सकाळी उठून आले म्हणल्यावर काही काम नको करायला.
दर फोडून दिला.
फोडून म्हणजे अख्खा कागदात काढून द्यायचं.
आता कागदातलं पण काढून द्यायचं का?
शी, माझा कसा अवतार आहे, तुम्ही काय व्हिडिओ काढून राहिले मला कळतच नाही.
अगं लय जाऊ दे, भारी दिसते भूमी. आता तुला कोण पाहणार, लग्न झालं तुझं. <laughs> आ?
शांत बसा.
पण भूमी काय म्हण, म्हणजे ज्यावेळेस तू मेकअप बिकअप करून येते ना, म्हणजे पावडर बिवडर लावून, त्यावेळेस वेगळीच दिसते आणि आता तर पण एक वेगळीच दिसते.
मग आता मी झोपेतून उठले.
तसं तसं पोरांचं नाही, पोरा झोपून उठले तरी असे भारी दिसतात.
काय नाही, पोरं झोप खेबडे दिसतात.
हा. खेबडे बिबडे म्हणू नको बरं काय, शेंबडे. हा, माझ्या नादी लागू नको अजिबात, नाही तर लय मारेल तुला मी आज.
खेबडे दिसतात पोरं. पोरींचं तसं नसतं.
मग
पोरी उठल्या का ते थोड्याशा सुकेल दिसतात, नाही तर असे पोरांसारख्या खेबड्या नाही दिसत.
हा, असं म्हणायचंय का? इकडे फिर, इकडे फिर ना, तुला सांगतो मी लगेच. हा, असं फिर इकडं.
जा ना यार, काय माझ्यापाशी का घेऊन आले हा व्हिडिओ? मी चालली माझी भांडे घासती तर रात्री भांडे ठेवले होते, कारण आम्ही पावभाजी खाल्ली होती तर सगळे सुस्तावलो होतो.
हा ना.
भांडे घासलेच नाही, मग सकाळी उठून घासले.
मरणाची ढेर वाढली माहिती आहे का पावभाजीनी, कालच्या पावभाजीनी. आणि अजून जिरली नाही मित्रांनो, माहिती आहे का? हिला लय होते या पिऊला. पिऊ भूमे, मग तुला यावेळेस कुठं जायचं?
दुबई.
हा, दुबईला?
हम्म.
खरंच मित्रांनो, आम्ही म्हणजे लवकरात लवकर दुबईला जाणार आहे, 100% जाणार आहे. कारण की भूमीने आहे ना, म्हणजे मला सासरवाडी करून आणि तिकीट आले दुबईचं. खरं आहे ना?
कुठे जायचं, मला काही घ्यायचं का त्यांच्या सासरवाडीवरनच येतो बरोबर.
तुझ्या तुझ्या तुझ्या
माझी यांना कधी कळणार आहे काय माहिती सासर.
अगं माहेर बोलत होतो मला, तुला काही कळतं का? हा, माहेरवरून मस्तपैकी तिकीट येणार आहे दोघांना पण दोन, है ना भूमे? चलो दुबई, कम टू दुबई.
मला जायचंच नाही दुबईला.
पाहिलं का ह्या आईला भाऊ, म्हणजे इकडचा पैसा खर्च होतो तो तो आपला नाही, तिकडचा पैसा खर्च होतो तो आपला. वा ग वा वा. हे असं पडतं का भूमी, तुला चांगलं वाटतं?
असं काही नाही, तुम्ही your husband.
Husband बिजबंड ते सोड, पण आता कशी म्हणली तुम्हाला?
मग हाय ते बरोबर म्हणलं जाऊ, मला तवा घासायचा नीट रखा रखा.
हम्म?
वाकडी तिकडी होऊन तवा घासायचा जायचं.
नाही, आता इथेच थांबणार मी. तवा खराब करशील बरं का भूमी. भूमी लय काळी दिसू राहिली खरंच नाही यार.
दिसू द्या, जा बरं तुम्ही इथून.
आहे ना, खरंच यायला मला वाटलं नव्हतं तेवढी काळी.
अहो दूध संपून जाईल त्या डेअरीतलं, जा ना घेऊन या.
ए पैसे नाही बाई, दूध बी आणायला पैसे नाही माझ्याकडे. नुसतं येऊन जाऊन माझ्यापाशीच होती हो.
शांत बसा.
हे गोंडस पाखरू, गोंडस नाही, हे काय म्हणते भूमी?
येत नाही तर बोलायचं.
हा, ढोल ढोल पाखरू. अरे यार शिट, चुकीचं बोललो का? पियो इकडे. पहिले का कशी एकदम आवरून तिथं सकाळ सकाळ उठली ना, तिला काही काम नाही, इकडून भुक भुक, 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 तिकडून भुक भुक बघा. पाहिलं का?
शांत बसा तिला.
चला मित्रांनो, घेतो आवरून आता मी पण दूध बीध आणून घेतो, नाही तर परत बाबा कसे आहे परत म्हणतील की तुम्ही काय पैसे खर्च केले, असे खर्च केले, तसे खर्च केले.
केलं तर केलंच म्हणणार.
ए? चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय. चल.
सांगा माझे पैसे खर्च करू नका.
बाय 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 कर चल.
Bye bye.